हा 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 हा.
बाबा, मी माग फोटो कशात काढलात माहिती का?
आ. कशात? हा, कशात?
आजीच्या मोबाईलवर.
आजीच्या मोबाईलवर आहे? होय.
पैसा मसा घ्या, पैसा मसा घ्या.
कुठनं ऐकलं गाणं मग?
बाबा,
त्यांना विचार की तुमच्याकडे पाऊस चालू झाला का म्हणून.
तुमच्याकडे पाऊस चालू झाला का?
आपल्याकडे पडला का ग?
पडला.
किती?
4 किलो.
4 किलो?
आ, एवढंच पाणी पडलंय पण आपल्या बॅलर मध्ये.
किती किलो पडला पाऊस?
एवढा.
4 किलो म्हणले ना तू?
4.
4.
4 एवढं असते, एवढं.
4 किलो. बघा पाऊस किती पडलाय बघा, आहे ना? तर मित्रांनो, आ?
पप्पा, वरती बघ काय.
काय?
दाखवा ते. नारळ.
दाखवू का त्यांना?
दाखवा.
तर मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही आलो होतो का त्यावेळेस, परे तुला खाली सोडतो कडे, मला हाताला गोळा. अरे वजलं आहे तुझं, लय वजन आहे तुझं. तर मित्र, आम्ही ज्यावेळेस आलतो का तर एक 4 फूट होता बघा नारळ, 4 फूट. तर आता त्याला फळ लागले, तुम्हाला दाखवतो. तर बघा नारळ हा इथं आलो होतो त्यावेळेस फक्त 4 फूट होता. तर आता बघा ह्यो किती मोठा झाला. थांब पिलू थांब. आणि हे बघा नारळ लागल्या ते.
बाबा, इकडे बी.
हे बघा, इथं 3 लागल्यात आणि इकडे किती इथं 3. इकडं एक गेला का पळून?
हा.
गळून पडला बघा. 4 नारळ होती इकडं, इकडं 3 होती. तर ही पहिलं फळ नारळाचं आणि वरती अजून तिरंब्या उगवल्या त्या, बघूया आता.
पप्पा, वरती बी आहे.
काय?
तो ते क्रीम आहेत ना, त्या बी आहे.
काय काय?
ती क्रीम आहेत ना, ती बी त्याला तसलं गोल गोल आंबा लागतात.
हा. गोल गोल आंब लागतात होय. आणि ती कशाचं झाड आहे पलीकडलं सांग. तर मित्रांनो, ही द्राक्ष, सॉरी द्राक्षच म्हणते, तर ही झाड चिकूच आहे.
कसं आहे माहितीये का?
हा.
चिकूचं.
चिकूच. तुळस आहे का त्यात?
नाही.
हा, तर ही मित्रांनो चिकूचं झाड कमीत कमी या बघा ह्या नारळाच्या एवढ्या निम्यापर्यंत गेलं असतं आणि एवढी सावली झाली असती.
ही कशाला हाय माहितीये का? ही फुलाचं आहे.
मोगरा. मोगरा बाळा. तर ही चिकू एवढी एवढीसा राहण्यामागचं एकच कारण आहे, ती म्हणजे ही बोर. या बोरला तर काय पाणी लागलं नाही, पण ह्या बोरमुळं ही चिकूचं झाड दोनदा तोडायची वेळ आली.
हो का?
तर ह्या चिकूच्या झाड तोडल्यामुळे लय राडा झाला. आणि पहिल्या वेळेस ज्यावेळेस बोर घ्यायला आलो होतो फर्स्ट टाइम, त्यावेळेस चिकूचं झाड एवढं मोठं झालं होतं की सावली येत होती लय मोठी. आणि दुसऱ्या वेळेस, दुसऱ्या वर्षी परत अजून मी रेबोर मारला. थोडा विषय झाला होता, रेबोर मारायचा होता, म्हणलं वाढल पाणी, पण काहीच झालं नाही.
पप्पा, आपण हिरोमध्ये चांगलं त्याला बॉम्ब लावायचा, एवढा चांगला.
काय लावायचा?
बॉम्ब.
हा.
आणि त्याच्यात सोडलं ते फटशीन लहान लेकराला किंवा घ्यायचं नाही.
हा. हा.
घ्यायचं नाही. आणि काय करायचं, असे दोऱ्या दोन लावायच्या चांगल्या.
हा.
आणि परत ते असं, परत ते बॉक्स आणायचा मोठा.
तू काय म्हणते तुला कळतंय का?
ते बॉक्स आणायचं मोठासा, आपण त्याला लावायचं आणि ते बॉम्ब खाली सोडायचा.
हा.
मग फटशीन फुटतंय ती बॉम्ब.
होय?
हम्म.
कसं काय? तुला कोणी सांगितलंय बॉम्ब फोडायचा?
मी आजीच्या मोबाईल मध्ये बघितलं.
काय बघितलं?
ती आजी म्हणली, चल आपण बघू तसलं ते बॉम्बच खाली कसे टाकायचं ते खाली.
ह्या बोर मध्ये बॉम्ब सोडायचा?
हा.
हा.
आपण बाजूला सरकलं की ती फटशीन फुटणार.
हा. पटदिशी फुटणार. ती बॉम्ब आतमध्ये आतमध्ये सोडायचा.
हा.
आणि पेटवणार कोण बॉम्ब?
तुम्ही.
मी नाही बाबा पेटवणार, मला बॉम्बची लय भीती वाटती.
अहो पप्पा, त्याला तसं पेटवायचं नाही, तसला बॉम्ब असलं मोठं आणायचं आणि ती पिकर चालू केलं की फुईक फट.
कुठं बघितलं तू?
मी बघितलं मोबाईल मध्ये.
ती कुठून आणायचं पण ती पिकर काय असतं तसलं?
ते कुठनं घरी असलं बनवायचं.
अर्धा व्हिडिओ कसा बघितला तू? पूर्ण बघितलं नाही का? त्यांनी सांगितलं नाही कुठून आणायचं काय, ती बॉम्ब कसं सोडायचा?
सांगितलंय.
हा.
ते करमाड रोडला जायचं आणि ती परत तिकडं वळायचं.
हा. हा.
मग ती वळलं की हुईक येते, ती दिसतंय.
होय.
ती घोडा आहे का, त्याच्या पलीकडे दुकान आहे.
होय?
हं, त्याला सांगितलं सगळं.
बर.
हम्म.
आणि ती बॉम्ब आणून सोडायचा ह्यात, कसा सोडायचा?
नाही, ते दोन दोऱ्या आणायच्या.
हा.
त्याला असं लावायचं गुनू गुनू.
हा.
ती बॉक्सचा अक्का आणायचा. असं गुल गुल लावायचं. पुन्हा ते असं बॉक्स घ्यायचा. पुन्हा ती काढला बॉक्स तर त्याच्यात चार बॉम्ब निघतात.
बर, चार बॉम्ब.
परत ह्या दोरीनं बांधायचं त्याला. ती खाली सोडला, हुईक दिसणं फुटलं.
हा. फुटतंय.
काय?
आणि थांब ए, ही बोरला पाणी कसं वाढतंय ते सांगते ना.
ती आपण घरी गेलो सकाळचं लय पाणी वाढतंय.
पाणी लय वाढणार. किती बॉम्ब फोडायचं?
दोन बॉम्ब. आणि तू तर म्हणली की चार बॉम्ब आणायचं.
अहो,
दोन कुठं फोडायचं?
मी दोन फोडल्यानंतर चार आणू म्हणते.
म्हणजे दोन फोडून परत चार आणायचं आणि ती चार कुठं फोडायचं?
ह्याच्यात.
कशात? ह्याच बोरमध्ये? म्हणजे सहा झालं की बॉम्ब. सहा बॉम्ब फोडायचं का?
सहा बॉम्ब फोडलं की लय पाणी येतं.
लय पाणी येणार. ह्याच्या वर येणार का बाहेर मग?
आपण ह्याला जोडलं की बदा बदा खाली पडणार पाणी.
बॉम्ब फोडल्यावर?
हा.
सहा बॉम्ब फोडल्यावर कुठनं आणायचं आता?
दिवाळीला कसं आपण आणतो बॉम्ब?
हा.
तिथं तसं.
ती बॉम्ब आणायचं का?
हा.
दिवाळीचं आणि ती सोडायचं खाली.
आधी मी सांगितलंय ना सगळं.
कसं?
हो का, ते आधी पहिल्यांदा ही दोरी घ्यायची आणि त्याला असं प्रकार असं असं बांधायचं. पुन्हा ते सोडलं.
हा.
क्विक.
होय.
असं करायचं. पुन्हा हे असं केलं की ह्याला लावायचं असं.
बर.
हे नाकात गेलं माझ्या.
आणि सोडून आतमध्ये सोडायचं का बॉम्ब?
नाही.
मग बॉम्ब आतमध्ये सोडायचं म्हणलं पेटवाय कोण जाणार आतमध्ये बोरमध्ये?
पेटवायचं नाही.
हा.
ती पिकर आणायचं आणि त्याला पिड वाढवलं की फुट.
होय, पीड वाढवलं की. कुठं बघितलं? मोबाईल मध्येच?
हा.
काय
आणि
तर बघ, मग कधी आणायचं बॉम्ब?
असं बांधायचं.
कधी बांधायचं बॉम्ब?
आधी सांगते तुम्हाला.
हा.
असं बांधायचं की पुन्हा असं करून ह्याला असं फेकायचं.
हा. होय.
फेकल्यावर ती बॉम्ब फटशन फुटतो.
होय.
ते असा पिकर केला लय मोठा फुटतो.
हा. होय.
हा.
मग चालतंय. मग केव्हा जायचं आता आणाय?
आज.
आज आणाय जायचं आणि बॉम्ब फोडायचं ह्याच्या दिवाळीचं. हा, चालतंय. बोरला पाणी येणार ना आपल्या आता? पाणीच पाणी, पाणी ही पाणी होगा.
मछलीची मग खाली तर.
काय काय?
मछली बी येते ह्याच्यात.
बोरमध्ये मासं बी येतात का? मछली का मासं?
मास बी आणि मछली बी.
वेगवेगळे आहेत का ती?
हा.
काय काय वेगवेगळे?
मछली.
मछली कसली असती?
पांढरी.
आणि मास?
मास आपण आवाज कसा करतो?
हा.
त्या पाटीचा कलर काळा.
हा. हा.
मग ती काळा असतात कासू.
होय.
कासू मग तोंड त्याला.
बरं, त्यांना म्हणा आम्ही चाललोय बॉम्ब आणायला.
आम्ही चाललोय बॉम्ब आणायला.
तर नीट पुढचा व्हिडिओ बघा, आम्ही बोरचं पाणी कसं वाढवतोय म्हणा.
पुढचा व्हिडिओ बघा, आम्ही किती पाणी जोडू करतो.
बोरमध्ये बॉम्ब फोडणार आहे म्हणा आम्ही.
आम्ही बोर मध्ये चार बॉम्ब फोडणार आहे.
आणि पाणी आणणार आहे वरती.
वर बी आम्ही पाणी आणणार आहे.
हा. चल, टाटा कर.
Tata, bye bye, Tata HP Gold One collection.